मुद्दा लक्षात आला. विकास लवांडे मगाचपासून गालातल्या गालात हसतायत, त्यांना काही गोष्टी पटत नाहीत आणि नक्की काहीतरी कानपिचक्या मारायच्यात.
नाही, खरं तर नम्रताजी, तुम्ही महत्वाचा विषय आज चर्चेला घेतलाय. ह्या विषयांची चर्चा होणं खूप आवश्यक आहे.
हम्म
हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचं हे विश्वची माझे घर असं म्हणणाऱ्या ज्ञानोबांचा हा महाराष्ट्र आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हणणाऱ्या तुकोबांचा महाराष्ट्र आहे. ज्या अहिल्यानगरबद्दल आणि संग्राम जगताप यांच्याबद्दल आपण चर्चा करतोय त्या संग्राम जगतापांना मला आपल्या माध्यमातून आठवण करून द्यायची आहे की नगर जिल्ह्यामध्ये मिरावली बाबा नावाचा दर्गा आहे, तिथे हजारो नव्हे लाखो हिंदू मुस्लिम एकत्र जमतात. तुम्ही ते तिथे हिंदूंना जायचं बंद करणार का? त्याच अहिल्यानगरमध्ये श्रीगोंद्यामध्ये ज्ञानोबा तुकोबांच्या वारकरी संप्रदायातल्या परंपरेतले संत शेख मोहम्मद महाराजांची समाधी आहे, त्यांची दिंडी पंढरपूरला जाते, तिथे दरवर्षी हरिनाम सप्ताह भरतो. त्या श्रीगोंद्यातल्या संत शेख मोहम्मद बाबांना ते वारकरी जात आहेत, भक्तमंडळ जातात, तिथं त्यांना जायला बंद करणार का? ज्या आमच्या आया बहिणींना कासार वर्षानुवर्षे बांगड्या भरतो, त्या कासार जो अत्तार आहे त्याला तुम्ही बांगड्या भरायला जायला आया बहिणींना बंद करणार का? काय काय बंद करणार? हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा ही महाराष्ट्राची, देशाची हजारो वर्षाची परंपरा आहे. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी शेकडो हजारो मुस्लिमांनी सुद्धा बलिदान दिलेलं आहे. आज मुस्लिमांची मला खरं तर कौतुक करावं असं वाटतं. शांतताप्रिय मुस्लिम जे लोक आहेत त्यांना रोज उचकवलं जाते, त्यांना रोज देशभक्तीचं सर्टिफिकेट मागले जाते, रोज तिथे राष्ट्रप्रेमाचं भक्ती सर्टिफिकेट मागितले जाते. हे सर्टिफिकेट मागणारे धर्मांध विचाराचे लोक आमदार संग्राम जगताप असतील, आमदार गोपीचंद पडळकर असतील, नितेश राणे असतील, महेश लांडगे असतील, हे भारतीय जनता पार्टी आणि अजितदादांच्या पक्षाचे लोक सभागृहात कोणती शपथ घेतली होती यांनी?
हम्म हम्म हम्म
या पद्धतीची शपथ घेतली होती का? खरं तर विधानसभेच्या सदस्यत्वाची शपथ यांनी पायदळी तुडवलेली आहे आणि यांना सरकार पाठीशी देते.
हम्म हम्म
अजितदादांनी संग्राम जगताप यांना नोटीस काढण्याचा फक्त स्टंट केलेला आहे.
हम्म
अजितदादा जर म्हणत असतील ना मी शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे, यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगतो, पुरोगामी विचाराचा वारसा सांगतो, सर्व धर्म, तर अजितदादांनी संग्राम जगताप यांना केवळ नोटीस न काढता पक्षातनं हकलपट्टी करून आपला अजितदादांचा बाणा दाखवून द्यावा.
ठीक आहे. हम्म ठीक आहे. बर, जयंत माईणकर.